कर्जत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निकालात कर्जत तालुक्यात धक्कादायक परिस्थिती समोर आली असून सर्वसामान्य मतदारांनी बड्या नेत्यांच्या कुटुंबियांनाच नाकारत स्पष्ट संदेश दिल्याचे चित्र दिसून आले. विशेषतः मोठे वेणगाव पंचायत समिती गणातील निकाल आमदार महेंद्र थोरवे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. तालुक्यातील सर्वाधिक लक्षवेधी आणि प्रतिष्ठेची ठरलेली मोठे वेणगाव पंचायत समिती गणातील लढत थेट शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी रंगली होती. या लढतीत आमदार महेंद्र थोरवे यांची सून तथा युवासेना उत्तर रायगड जिल्हा युवा अधिकारी प्रसाद थोरवे यांच्या पत्नी श्वेता प्रसाद थोरवे यांना पराभव स्वीकारावा लागला, तर शिवसेना ठाकरे गटाच्या चित्रा जगदीश ठाकरे यांनी दणदणीत विजय मिळवत राजकीय वर्तुळात खळबळ उडवली. आमदारांच्या घरातच सुनेला विजय मिळवून देता न आल्याने हा निकाल प्रतिष्ठेचा धक्का मानला जात आहे. या निवडणुकीत तालुक्यातील अनेक बड्या राजकीय नेत्यांच्या कुटुंबियांना मतदारांनी स्पष्ट नकार दिला असल्याचे चित्र समोर आले. रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे यांच्या पत्नी सुनीता टोकरे यांचा नेरळ जिल्हा परिषद गटातून पराभव झालाय. मनसेचे रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या पत्नी प्रियंका पाटील यांचा उकरूळ पंचायत समिती गणामध्ये पराभव झालाय. तर कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ यांच्या भावजय रेश्मा योगेश मिसाळ यांना माणगावतर्फे वरडी पंचायत समिती गणामध्ये पराभव स्वीकारावा लागलाय. भाजप कर्जत विधानसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांच्या भावजय राधिका किशोर ठाकरे यांचा माणगावतर्फे वरडी जिल्हा परिषद गटात पराभव झालाय. शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख सुदाम पवाळी यांच्या पत्नी संध्या पवाळी यांना कडाव पंचायत समिती गणामध्ये पराभूत व्हावे लागले. भाजप रायगड जिल्हा ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष राजेश भगत यांच्या पत्नी सुप्रिया भगत यांना उकरूळ पंचायत समिती गणामध्ये तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. भाजप नेरळ मंडळ अध्यक्ष व पंचायत समितीचे माजी सदस्य नरेश मसने यांना दामत पंचायत समिती गणामध्ये पराभव झाला आहे. भाजप जिल्हा चिटणीस नितीन कांदळगावकर यांच्या पत्नी तथा महिला मंडळ अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांना नेरळ पंचायत समिती गणामध्ये पराभव स्वीकारावा लागला आहे. शिवसेना ठाकरे गटातील युवा सेनेचे तालुका संघटक संदेश हजारे यांना माणगाव पंचायत समिती गणामध्ये पराभव झाला आहे. माजी उपसरपंच नीलम ढोले यांना कळंब पंचायत समिती गणामध्ये पराभवाचा सामना करावा लागला आहे. मतदारांचा स्पष्ट संदेश आहे. या निकालातून कर्जत तालुक्यातील मतदारांनी घराणेशाही, सत्तेचा दबाव आणि राजकीय दडपशाहीला नकार देत परिवर्तनाला कौल दिला आहे. कर्जत परिवर्तन आघाडीचे नेतृत्व, संघटन आणि स्थानिक कामांना मिळालेली ही पावती मानली जात असून महायुतीसाठी हा पराभव गंभीर आत्मपरीक्षणाचा विषय ठरला आहे. कर्जत नगर परिषदेनंतर जिल्हा परिषद व पंचायत समितीवरही परिवर्तन आघाडीचे म्हणजेच राष्ट्रवादीचे सुधाकर घारे आणि शिवसेनेचे नितीन सावंत यांचे वर्चस्व प्रस्थापित झाल्याने कर्जत तालुक्यातील राजकीय समीकरणे पूर्णतः बदलली आहेत, असे राजकीय जाणकारांचे मत आहे.